नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आज कलेक्टिव्हची एनर्जी दिसून येत आहे खूप जास्त ओव्हर थिंकिंगची आहे. मे बी असू शकतं जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहेत ते खूप जास्त विचार करणारे आहेत. एक प्रकारे प्रत्येक गोष्टीचं म्हणजे नाही का छोट्या छोट्या गोष्टींचा पण खूप जास्त विचार करणारे येथे दिसून येत आहेत. मे बी असू शकतं जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे ते एक इंट्युटिव्ह पर्सन आहेत, एक सायकिक रीडर आहेत किंवा अशा गोष्टींमध्ये त्यांना इंटरेस्ट आहे किंवा दिसून येत आहे प्रत्येक गोष्टीचा ते मुळापर्यंत शोध घेतात आणि खूप जास्त तर्कशुद्ध विचार करणे किंवा अतिशय विचार करणे अशी त्यांची सवय आहे. मे बी फोर नंबर येथे इंडिकेट होत आहे, चार नंबर खूप जास्त इंडिकेट होत आहे, सेवन नंबर इंडिकेट होत आहे आणि येथे दिसून येते नाईन नंबरसुद्धा इंडिकेट होताना दिसून येत आहे. सध्याची एनर्जी जी आहे ती खूप जास्त विचार चक्र तुमचे वाढलेले आहे या संदर्भात आहे. तर पाहूया यावरती आपल्याला डिव्हाइन काय गाईड करतंय. तर डिव्हाइन प्लीज गाईड मी, जे ओव्हर थिंकिंगची एनर्जी आहे ती का आहे आणि यामध्ये काय आम्हाला गायडन्स डिव्हाइन देणार आहे, तर पाहूया आपण. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. Archangel Michael, divine ancestors, spirit guide, spirit animals, please guide me, please guide me in this reading. Thank you so much. Divine please guide me. Over थिंकिंगची energy का आहे? Please guide me. Over थिंकिंगची energy का आहे divine? Please guide me. Over थिंकिंगची energy का आहे? ओके, दिसून येत आहे मे बी मेल एनर्जी येथे इंडिकेट होत आहे, female energy, okay, male energy, okay okay. तर दिसून येते मेल अँड फिमेल दोन्हीही एनर्जीज येथे इंडिकेट होत आहे. दोन्ही जे कोणी व्हिडिओ पाहत आहे तर नक्कीच येथे दिसून येते त्यांच्यामध्ये खूप जास्त एक ओव्हर थिंकिंगची म्हणजे विचारचक्र खूप जास्त वाढलेले आहेत आणि ते वेगाने वाढलेले येथे दिसून येत आहे. मे बी त्यांच्या भावना ज्या आहेत येथे कुठेतरी दुखावलेल्या आपल्याला दिसून येत आहे किंवा त्यांचे जे इमोशनल दिसून येते, त्यांचे जे काही इमोशन्स होते त्या बाबतीमध्ये येथे विचारचक्र खूप जास्त सुरू आहे. मेल फिमेल दोन्हीसाठी ही एनर्जी आहे. तर हे का होत आहे तर दिसून येते काहीतरी असं परिवर्तन घडलेलं आहे त्यांच्या जीवनामध्ये आत्ताच्या नजीकच्याच काळामध्ये, मे बी दोन तीन आठवड्यापासून किंवा एक मागच्या आठवड्यापासून येथे दिसून येते परिवर्तन झालेलं आहे, कशाचं तरी कालचक्र फिरलेलं येथे दिसून येत आहे आणि त्यामुळे खूप जास्त ओव्हर थिंकिंगची एनर्जी आहे. तर पाहूया आपल्याला यावरती डिव्हाइन काय गाईड करतंय.
हां, ओके, हां, तर दिसून येत आहे खूप जास्त फायनान्शियल प्रॉब्लेम आहे, इश्यू आहे खूप जास्त पैशांचा. आणि ह्या आत्तापासून नाही, मे बी असू शकतं लास्ट सेवन इयर म्हणजे सात वर्षापासून खूप जास्त एक म्हणू शकतो आपण शनीची साडेसाती सुरू आहे असंही येथे दिसून येत आहे. खूप जास्त फायनान्शियल लॉस झालेला दिसून येत आहे. मे बी कर्ज असेल किंवा इतर लोकांची काही देणी असतील, या संदर्भात सुद्धा ते कशा प्रकारे फेडायचं, कशा प्रकारे याच्यातून बाहेर पडायचं या संदर्भात एक खूप जास्त विचारचक्र येथे सुरू आहे. तसेच आणखीन एक कारण आहे त्याला हार्टब्रेक. तर दिसून येते कोणाकोणाचं हार्टब्रेक म्हणजे काहीतरी त्यांना विश्वासघात झालेला आहे, काहीतरी त्यांना दुःख पोहोचलेलं आहे, त्यांच्या हृदयाला कोणीतरी दुखावलेलं आहे, त्यांच्या भावनांना कोणीतरी दुखावलेलं आहे. ते खूप जास्त त्या ज्या व्यक्तीचा विचार करत होते तर त्यांनीच त्यांना विश्वासघात केलेला आहे त्यांचा. मे बी त्यांच्या घरातील असतील, हजबंड असतील किंवा ज्यांच्याशी ते प्रेम करत होते, लव्ह वन्स असतील, तर त्यांनी एक प्रकारे त्यांना दुखावलेलं आहे किंवा काहीतरी सिच्युएशन जी आहे ती येथे दुःखदायक दिसून येत आहे. थर्ड पार्टी सिच्युएशनची सुद्धा एनर्जी येथे दिसून येत आहे. परंतु यामध्ये डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे आफ्टर नाईन मंथ्स म्हणजे नऊ महिन्याच्या नंतर यामध्ये बदल होताना आपल्याला दिसून येत आहे. So claim it this reading. तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने तुम्हाला कमेंट करायचे आहे, कारण की यामध्ये बदल होणार आहे. ह्या बदलांना तुम्हाला स्वीकारायचं आहे. Next message. Okay, तर दिसून येते द स्टारची एनर्जी आहे, बट येथे दिसून येते तुम्हाला तुमच्या कुलदेवतेचा सुद्धा आशीर्वाद येथे मिळत आहे. तुमची जी कोणी देवी आहे कुलदेवी, त्यांचा तुम्हाला आशीर्वाद मिळत आहे. तर तुमच्या जे भावना आहेत ज्या सध्या दुखावलेल्या आहेत, परंतु त्या त्यामध्ये येथे तुमची कुलदेवी तुम्हाला ॲश्युअर करत आहे की त्यामध्ये चेंजेस होणार आहेत. तुमच्या ज्या काही सध्याच्या भावना आहेत त्या भावना सध्या ह्या काही काळापुरत्या आहेत, परंतु द स्टारची एनर्जी आपल्याला इंडिकेट करत आहे की यामध्ये चेंज होणार आहे. मनीचे जे काही प्रॉब्लेम आहेत, फायनान्शियल जे लॉस झालेला आहे किंवा कर्ज आहे तुमच्यावरती, तर ते सुद्धा दूर होणार आहे. तसेच ज्यांनी कुणा कोणी तुम्हाला खूप जास्त दुखावलेलं आहे तर त्यांनाही कुलदेवी येथे इशारा देत आहे की तुमच्याही जीवनामध्ये काहीतरी खूप जास्त चेंजेस होणार आहेत. नेक्स्ट मेसेज घेऊया. Divine please guide me. Okay, तर टॉवर मुवमेंट सुद्धा झालेला आहे. बहुतेक लोकांच्या जीवनामध्ये येथे दिसून येत आहे नजीकच्याच काळामध्ये काहीतरी असा बदल झाला आहे, त्यामुळे त्यांच्यावरती खूप जास्त दुःखदायक परिस्थिती निर्माण झाली, परंतु यामध्ये चेंज होत आहे. Because star and the tower आपल्याला इंडिकेट करत आहेत की ही जी काही एनर्जी आहे सध्याची, ज्यामध्ये तुम्ही खूप जास्त दुखावले गेलात किंवा एक प्रकारे खूप जास्त एक धक्का तुम्हाला पोहोचला, तर येथे डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे की ह्यामध्ये पॉझिटिव्ह चेंजेस होणार आहे. So claim it this reading.
ओके, तर दिसून येते माता महालक्ष्मीचा खूप जास्त आशीर्वाद तुमच्यावरती आहे. सध्याची जी काही परिस्थिती आहे यामध्ये तुम्हाला माता महालक्ष्मी गाईड करत आहे की ही परिस्थिती निवळेल. सध्याची जी काही कष्टाची परिस्थिती आहे, दुःखाची परिस्थिती आहे, जे काही फायनान्शियल प्रॉब्लेम आहेत, आर्थिक परिस्थिती तुमची कमजोर आहे ते दिसून येते. तसेच तुमचे जे कोणी लव्ह वन्स आहेत जे तुमच्यापासून दूर गेलेले आहेत किंवा एक प्रकारे तुम्हाला नो कॉन्टॅक्ट सिच्युएशनमध्ये ठेवलेलं आहे किंवा कुठलाही तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकत नाही किंवा ते तुमच्याशी करू शकत नाही, अशा प्रकारची एक एनर्जी आहे. परंतु यामध्ये पुढील एका वर्षामध्ये बदल होताना आपल्याला दिसून येत आहे. सो माता महालक्ष्मीचा तसेच तुमची जी कोणी कुलदेवता आहे त्यांचा तुम्हाला येथे आशीर्वाद लाभत आहे. तर पाहूया आपण आपल्याला डिवाइन आणखीन काय गाईड करत आहे. ओके, तर swords, ten of swords and ten of wands, तर टेनची एनर्जी आहे. मे बी हे बदल इथून पुढे दहावा महिना कधी येईल, आता सध्याचा महिना आता एप्रिल येईल, म्हणजे ज्यावेळेस आता हा चौथा महिना आहे, म्हणजे ज्यावेळेस दहावा महिना येईल म्हणजे सप्टेंबर, ऑक्टोबर, हां ऑक्टोबर महिन्यापासून हे जे काय आहेत बदल तुमच्या जीवनामध्ये सुरू होतील, पॉझिटिव्ह चेंजेस तुमच्या जीवनामध्ये सुरू होतील. सो तुम्हाला ह्या बदलांना स्वीकारायचं आहे. ही सर्व निगेटिव्ह एनर्जी दूर निघून जात आहे. तर ओव्हर थिंकिंगची जी काही एनर्जी आहे, खूप जास्त तुम्ही विचार करत आहात तर त्या विचारांमधून तुम्हाला बाहेर पडायचं आहे, ग्राउंडेड राहायचं आहे. तर दिसून येत आहे तुम्हाला डिवाइन येथे गाईड करत आहे, तुम्हाला ग्राउंडेड राहण्याची गरज आहे. जी काही सिच्युएशन होती त्यामध्ये खूप जास्त ब्लॅक एनर्जीचा प्रभाव होता, तर येथे तुम्हाला डिवाइन गाव गाईड करत आहे की तुम्हाला ग्राउंडेड राहायचं आहे. ग्राउंडेड म्हणजे इतक्या दिवस जर तुम्ही खूप जास्त विचार करत असाल, एकदम इल्युजनमध्ये पोहोचले असाल, अगदी तुम्ही चांद ताऱ्यांपर्यंत पोहोचले असाल, इथपर्यंत उच्च पराकोटीचे विचार केले असतील तर डिवाइन तुम्हाला येथे गाईड करत आहे की तुम्हाला सध्या खूप विचार करण्याची गरज नाही आहे, तर ग्राउंडेड राहण्याची म्हणजे तुमचे जे काही विचार आहेत ते तुम्ही रियालिटीमध्ये या. रियालिटीमध्ये तुम्हाला काय दिसतंय सध्या ते पहा. सध्या खूप जास्त हाय लेवलची थिंकिंग करू नका, खूप जास्त असा विचार करू नका पराकोटीचा की ते मला मिळेल किंवा ते असं होईल मग नंतर असं होईल किंवा असा विचार करू नका आणि नाही मिळालं तर काय होईल मग मी राहणार का नाही किंवा असं पण विचार करू नका. तर ग्राउंडेड राहा, सध्याची रियालिटी जी आहे त्याला ॲक्सेप्ट करा. तर खूप जास्त त्याचं बर्डनही घेऊ नका जे की तुम्ही घेतलंय. दिसून येते खूप जास्त बर्डन घेतलेलं आहे तर बर्डनही घेऊ नका आणि खूप जास्त स्वतःला त्रासही करून घेऊ नका. तर ही परिस्थिती निघून जाईल. एक सहा महिन्याच्या नंतर पॉझिटिव्ह चेंजेस व्हायला सुरुवात होणार आहे. खूप जास्त स्वतःला डिप्रेस एनर्जीमध्ये घेऊन जाऊ नका, ओव्हर थिंकिंगच्या एनर्जीमध्ये घेऊन जाऊ नका आणि खूप जास्त इल्युजनमध्ये हवेमध्ये विचार करू नका. Because कुठलंही तुमचं जे मॅनिफेस्टेशन आहे, कुठलीही तुमची इच्छा आहे ती कधीही हवेमध्ये पूर्ण होत नाही. तर त्यासाठी ग्राउंड लागते, जमीन लागते, त्या जमिनीमध्येच झाड लागतं, हवेमध्ये कुठेही झाड लागत नाही. सो ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तर सध्या जी काही ओव्हर थिंकिंगची एनर्जी आहे. यामध्ये सिक्स मंथ नंतर तुम्हाला पॉझिटिव्ह चेंजेस होताना दिसून येतील. सो मी सिक्स मंथच म्हटलं होतं आणि त्यानंतर कार्डही सिक्स मंथच आलेलं आहे. तर हे सिक्स ऑफ वॉन्ड्स येथे आपल्याला ॲश्युअर करत आहे तुमच्या जीवनामध्ये सेलिब्रेशन येत आहे आफ्टर सिक्स मंथ. सहा महिन्याच्या नंतर हे सर्व फायनान्शियल प्रॉब्लेम्स जे आहेत ते सुद्धा दूर होताना येथे दिसून येत आहे अँड तुमच्या जीवनामध्ये एक हेल्दी बिगिनिंग, न्यू बिगिनिंगसुद्धा होणार आहे. So claim it this reading and ज्यांना ज्यांना रेझोनेट झाली त्यांनी त्यांनी क्लेम करा. तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा, जय माता महालक्ष्मी किंवा तुमची जी कोणी कुलदेवता आहे तिच्या नावाने तुम्हाला कमेंट करायचे आहे. जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते आफ्टर सिक्स मंथ येथे दूर होताना दिसून येत आहे. So thank you so much.